उपमुख्यमंत्र्यांनी मिळून ठरवलेलं आहे. इथे काही अधिकारी उपस्थित आहेत, त्यांना माहिती आहे की त्यांच्यावरती कुठले कुठले प्रेशर आले आणि काय काय झालेलं आहे. आज सगळं काही बोलायची आवश्यकता नाहीये, परंतु सगळं
माझं म्हणणं आहे की ही सगळं जाहीरच व्हावं, जाहीर व्हावं, अधिकाऱ्यांना उठून सांगावं की कुणाचं प्रेशर आले ते.
सगळं जे आहे ते व्यवस्थित होणार आहे आणि टप्प्याटप्प्याने आपल्या सोयीनुसार प्रत्येक गोष्ट जी आहे ती बाहेर येईल, कुठली गोष्ट लपणार नाहीये. आणि स्वाभाविकपणे अधिकाऱ्यांना अजून एक सांगायचंय, कोणी काहीतरी उगाच बोलत बसलं मोठ्या आवाजाने किंवा काय, त्याचा अर्थ तुम्ही काहीतरी घाबरून जायचं कारण नाही.
मंत्री महोदय,
जे योग्य आहे आणि जे वास्तव आहे ते करणं अपेक्षित आहे. आणि स्वाभाविकपणे सगळ्यांवरती आता देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर अनेक गोष्टींमध्ये आपण आता बदल करतोय. कामाची प्रक्रिया, पारदर्शकता आणि जे ठरलंय ते व्यवस्थित होणं हे सगळं अतिशय गरजेचं आहे प्रत्येक विषयामध्ये. मग तो काय अगदी तो ड्रग्सचा विषय असेल ज्याचं राजकारण करायचा काहींनी प्रयत्न केला, किंवा मग अगदी कचऱ्याचा असेल विषय, जे सीओसी नंतर आपल्याला बोलायचंच आहे की ते कचरा नेमकं डोंगर साठले कशामुळे किंवा रस्त्याचं जे पेंडिंग कशामुळे पडलं. आज मुद्दा मी जास्त काही बोलणार नाही, कारण ही जी आहे ती वेगळी बैठक आहे, राजकीय आखाडे वेगळे आहे, ते बघू योग्य वेळेस. आज माझी एवढीच आपल्या सर्वांना आणि आपल्या माध्यमातून जिल्ह्यातल्या लोकांना सांगायचं आहे की विशिष्ट योग्य कारणांमुळे हे थांबलं गेलंय आणि जे काही ते पुढे येईल आणि ज्यांना हौस असेल त्यांनी जाऊन मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना विचारावा. संबंधित जे प्लॅनिंगचे मंत्री आहेत किंवा शिंदे साहेब आहेत किंवा देवेंद्रजी आहेत, ठीक आहे,
पालकमंत्री महोदय,
आमचे आम्हाला साहेब पालकमंत्री तुम्ही, आम्हाला पालकमंत्री तुम्ही, निर्णय तुम्ही घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्याला कुणाला वाटतंय की ह्याच्यात काही गैरप्रकार झालाय, इथं जाहिरीची ओपन चौकशी होत्या ना आताच, कशाला पुन्हा टप्प्याटप्प्यानं आणायचं? जे काय करायचे ते हा सूर्य हा जयद्रथ करा, काय असेल ते आता सुद्धा की विनाकारण धाराशिव जिल्ह्यातले 250 कोटी रुपयाची कामं कुणाच्या हट्टापायी जर थांबवली जात असेल तर जनता तर निश्चित त्याचा निवडणुकीत हिशोब करणारच आहे.
ते शासन ठरवतं.
कुणी असं समजायचं कारण नाही. आज आलो म्हणजे इथं मरुस्तोर आपल्याला या अमरपट्टा दिलाय, परत अजून 5 वर्षांनी जायचंय त्यांच्या दारात आपल्याला, त्यावेळी जनता तर त्याचा हिशोब घेईलच. पण मंत्री महोदय, आम्हाला तुमच्याकडनं उत्तर पाहिजे की तुम्ही शासनाचे भाग आहेत का नाही, तुम्ही पालकमंत्री आहेत का नाही, आणि हे सगळं जर असेल तर आम्ही तुम्हाला विचारणं योग्य आहे का अयोग्य आहे?
अहो, पालकमंत्री नसतो तर मला तुम्ही इकडे बसायला दिलं असतं.
पालकमंत्री महोदय, एक एक मला एक एकच मिनिट मला विचारायचं आहे की असं कुठलं कलेक्टर आहे किंवा सीओ आहे, पालकमंत्री महोदयाच्या अपरोक्ष कुठल्या कामाला प्रशासकीय मंजुरी दिली गेली आहे का?
त्यामुळे
तुमच्या अपरोक्ष काय झाले का?
नाही, माझ्या अपरोक्ष काही झालेलं नाही.
मग तुम्ही काय चुकीचं केलंय का?
माझ्या अधिकाऱ्यांनी सगळं मला विश्वासात घेऊनच केलेलं आहे. माझ्या अधिकाऱ्यांना तुम्ही माझ्या अधिकाऱ्यांवर चुकीचे कुठले आरोप करू नका, कारण
मग तुमच्या अपरोक्ष झालं नसेल तर तुम्ही काय चुकीचं केलंय का? नाही, मला ते विचारायचं. मग आमचं म्हणणं आहे की तुम्ही
त्यामुळे मग नाही, मी आता तुमच्या तिघांच्याही प्रश्नांचा एकच उत्तर देतो, कारण शेवटी कसं आहे की डीडीसीच्या बैठकीमध्ये ह्या सगळ्या चर्चा होणारच होत्या याची मलाही कल्पना होती आणि त्यामुळे अशी काही त्या संदर्भात तयारी वगैरे करायची गरज नाही, कारण शेवटी शासन काही चुकीचं करणार नाही. जसं राणा पाटलांनी सांगितलं की काही गोष्टी शासनाच्या निदर्शनास आल्या असतील तर शासनाने ते थांबवलेले आहे, ते काही रद्द केलेलं नाही. त्यामुळे तुमचे पैसे कुठल्याही प्रकारे वाया जाणार नाही. पूर्णतः जो निधी आहे तो निधी उपलब्ध होईल. या वर्षाचा निधी आणि तो निधी असा एकत्रितपणे आपण तो वापरू. आणि राहिला प्रश्न जो खासदार साहेबांनी या ठिकाणी उपस्थित केला, सिमेंटचे भाव वाढले, लेबरचे भाव वाढले, शेवटी ती आता शासनाची जबाबदारी आहे.
चुकीचं काय
शासनाने स्थगिती दिली तर शासनाला जर त्यामध्ये काही आढळलं चुकीचं जर काही असेल तर शासन ते रद्द करेल, आणि जर चुकीचं काही नसेल तर ते परत मंजूर करेल. आणि त्यामुळे ती जबाबदारी शासनाची आहे. तो भुर्दंड जर झाला तर शासन स्वीकारेल, तो काही तुम्ही आम्हाला तुमच्यात तो भुर्दंड स्वीकारला जाणार नाही. त्यामुळे तुम्ही ते त्यांची काळजी करू नका. तुम्ही सक्षम लोकप्रतिनिधी आहात. एकदा दोनदा नव्हे, तीन तीन चार चार वेळा तुम्ही निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहे. मी या धाराशिव जिल्ह्याचा विकास करायला या ठिकाणी आलो. कुणाच्या अंतर्गत राजकारणामध्ये इथे काय चाललंय, तिथे चाललंय, त्या पक्षात काय चाललंय, त्या पक्षात काय चाललंय, पक्षांतर्गत ज्या कुरघोडी आहे त्या कुरघोडीवर मात करण्यासाठी किंवा त्या कुरघोडीवर अजून कशा वाढतील यासाठी मी आलेलो नाही. तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, तुम्ही माझ्यावर माझ्या अधिकाऱ्यांवर आरोप करावे डीपीसीच्या बैठकीमध्ये हे सुद्धा मी सहन करणार आहे. काही गोष्टी राजकीय दृष्टीने प्रेरित होऊन काही लोकांना कराव्या लागतात, ठीक आहे, त्यांनी केलं असेल, परंतु मला मात्र पालकमंत्री या नात्याने या जिल्ह्याचा विकास करायचा आहे. आणि स्पष्टपणे मी या ठिकाणी सांगतो, तुम्हाला जर असं वाटत असेल की पालकमंत्री काय चुकीचं करतात, तुम्ही पत्र देऊन टाका मुख्यमंत्र्यांना की बाबा पालकमंत्री चुकीच्या पद्धतीनं काम करतात, अधिकाऱ्यांकडनं चुकीच्या पद्धतीनं काम करून घेतात, त्या पालकमंत्र्यांना बदला, हरकत नाही. परंतु माझ्या आणि माझ्या अधिकाऱ्यांवर आरोप करून आम्हाला तुम्ही अशा प्रकारे अनुत्तरित करण्याचा प्रयत्न करू नका. मला या जिल्ह्याचा विकास करायचा आहे, हा जिल्हा वेगळ्या प्रकारे वेगळ्या पातळीवर मला घेऊन यायचा आहे आणि ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. त्या प्रामाणिकपणाला किंवा त्या प्रामाणिक इच्छेला छेद देण्याचा प्रयत्न मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. काही चुका घडल्या असतील शासनाकडे मी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे की माझ्या अधिकाऱ्यांनी जे काही प्रस्ताव पाठवलेले आहेत ते योग्य आहे, चुकीचे नव्हते. परंतु शासनाला जर त्यामध्ये काही असं वाटलं असेल, मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं की जे काही घडलं हे बैठकीमध्ये सर्वानुमते ठरलेलं आहे. आता कुठल्या लोकप्रतिनिधींनी काही तक्रार केली असेल किंवा कुठल्या अधिकाऱ्यांनी काही तक्रार केली असेल तर तुम्ही स्थगिती जरी देत असाल तरी पुढे मला अडचण निर्माण होईल. त्यावर मला अर्थ खात्याचे मंत्री म्हणून अजितदादा पवार यांनी, मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजींनी आणि अर्थ खात्याच्या सचिवांनी स्पष्टपणे सांगितलं की तुमचा एकही रुपया आम्ही वाया जाऊ देणार नाही. सगळेच्या सगळे पैसे तुम्हाला ज्या पद्धतीनं वितरित करायचे तुम्हाला आहे त्या पद्धतीने वितरित करण्याचा अधिकार आम्ही देऊ. परंतु काही गोष्टी आम्हाला सुद्धा शासन म्हणून किंवा आम्हाला सुद्धा जिल्ह्यातील परिस्थिती बघून काही निर्णय घ्यावे लागतात. मी आपल्याला विनंती करतो की कुणावरही अन्याय होणार नाही आणि धाराशिवच्या जनतेवर अन्याय होणार नाही. जसे तुम्ही लोकप्रतिनिधी आहात त्याचप्रमाणे मी सुद्धा पालकमंत्री आहे. तुमच्यापेक्षा कदाचित 1% जास्त जबाबदारी पालकमंत्री म्हणून माझी आहे. त्यामुळे कुणावर आणि सर्वसामान्य जनतेवर अन्याय होणार नाही अशी भूमिका पालकमंत्री म्हणून मी आणि माझ्या अधिकाऱ्याची राहील. धन्यवाद. आणि ह्या विषयावर जर अजून पुढे काही तुम्हाला चालवायचं असेल, बोलायचं असेल तर तुम्ही बोला, हरकत नाही, माझी तुम्हाला परवानगी.
मंत्री महोदय, एकच विनंती आहे की आता कसं आहे, सरकार येत जात, कधी सरकार कुठल्या पक्षाचं असते, कधी सरकार कुठल्या पक्षाचं असते. आमचं या 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं. आमच्याही काळात विरोधी पक्षाचे लोकप्रतिनिधी म्हणून होते. आम्ही नाही कधी स्टे आणला साहेब कुठल्या गोष्टीवर.
माझं ओमराजे, तुम्हाला तेच म्हणणं आहे, तुम्ही बोलताय बरोबर आहे, मी तुमच्या सरकारचं स्वागत करेन की तुम्ही स्थगिती आणलेली आहे, परंतु काही निर्णय झाले असतील, परंतु कोणावर अन्याय होणार नाही ही जर जबाबदारी पालकमंत्री म्हणून मी जर घेत असेल तर थोडासा विश्वास तुम्ही माझ्यावर ठेवायला हवा असं वाटतं.
आम्ही आमच्या निश्चित तुमच्यावर विश्वास आहे साहेब, फक्त मी आज कुणाची बाजू मांडतो इथं. ही बिचारे शेतकरी का त्याच्या शेतात ट्रान्सफॉर्मरसाठी त्यांना आता तुम्ही येतानाच तुम्ही बघितलं असेल, एका पायानं लंगडा असलेला माणूस तुमच्या जवळ आला आणि काय दिलं तुम्हाला त्यानं?
ही वस्तुस्थिती मी नाकारत नाही.
तुम्हाला दिलं त्यानं
ही बघा, मी ही जी वस्तुस्थिती आहे ते आपल्याला अपंग विचार एक व्यक्ती या ठिकाणी बसला हो, पण बाकीचे सुद्धा आपल्याला न भेटले लोक सुद्धा आहेत.
भरपूर आहे ते आपलं एक्झॅक्टली.
त्यामुळे तुम्ही मला म्हणाला, तुम्ही तिघांनी मला सांगितलं की माझ्यावर जर विश्वास असेल तर कोणावर अन्याय होणार नाही अशी भूमिका पालकमंत्री म्हणून मी घेईन. माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आपण सगळे लोकप्रतिनिधी आणि सगळे अधिकारी या जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्र शेवटी या ठिकाणी येत असतो. त्यामुळे आपण योग्य चांगली भूमिका घेऊ. बघा, कुणाचं काय आहे, कुणी काय केलं, स्थगिती कुणी दिली, कुणी आणली, कुणामुळे आली, हे सर्वसामान्य जनतेला माहिती आहे. त्यामुळे ह्याच्याबद्दल बोला, त्याच्याबद्दल बोला, हे बोलायची गरज नाही. आपण विकासाच्या दृष्टीने बोलूया. आणि मी जबाबदारीनं परत एकदा सांगतो की धाराशिवच्या जनतेवर कुठल्याही प्रकारे अन्याय होणार नाही. पालकमंत्री म्हणून मी ही जबाबदारी घेतो. जो निधी आपण त्या ठिकाणी स्थगिती मिळाले त्यापेक्षा किंबहुना जास्त निधी मी या शासनाच्या माध्यमातून मला वितरित करून देईल. तुम्ही काही काळजी करू नका, फक्त थोडासा वेळ द्या, संधी द्या. धन्यवाद.
आणि साहेब फक्त एवढंच सांगतो, मी कर्माला मानणारा माणूस आहे सगळ्यात मोठा. आणि कोणीही माणूस असला, किती का मोठा असना, किती का छोटा असना, गरीब असना, श्रीमंत असना, कर्म सगळ्यात मोठा असते. आपण केलेली गोष्ट आपल्या मनाला तर माहित असते आणि आपण केलेली गोष्ट जर चुकीची असेल तर ती फिरून आपल्या दारात कधी ना कधीतरी आपल्या पुढे उभा राहत असते. एवढंच आहे की माणसानं कुणाला नाही घाबरलं तर कर्माला घाबरावं, एवढीच विनंती.
चला जाऊ द्या आता, तुम्ही घ्या पुढले विषय, चला जाऊ द्या.
सर, पुढील विषय आहे सर, 2000.